नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरत्या असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आहे. प्रश्न पहिला आहे, ICC Men's T20 World Cup 2026 हा कोणत्या देशात होणार आहे? तर ICC Men's T20 World Cup 2026 हा पर्याय क भारत आणि श्रीलंका, भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान होणार आहे. शेवटचा ICC Men's T20 World Cup हा वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशादरम्यान पार पडला होता. त्यावेळी भारताने साऊथ आफ्रिकेला हरवत ICC Men's T20 World Cup 2024चे विजेतेपद पटकावले होते. कितव्यांदा? तर दुसऱ्यांदा. प्रथम आवृत्ती जेव्हा झाली होती बघा 2007 साली, तर त्यावेळी भारताने त्यावेळीची जी काही ICC Men's T20 trophy होती 2007 साली, तर ती जिंकली होती. त्यानंतर 2024ला भारताने ICC Men's T20 World कपची trophy ही जिंकलेली आहे. आतापर्यंत भारत दोन वेळा ही ट्रॉफी जिंकलेला आहे. आयोजन लक्षात ठेवायचं आहे, वेस्ट इंडिज आणि अमेरिका 2024 आणि आता 2026चे आयोजन हे भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान होणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये जेवढे काही पाकिस्तानचे सामने आहेत बघा, तर ते सर्व श्रीलंका या देशामध्ये खेळवण्यात येणार आहेत, लक्षात ठेवायचं आहे. जसं आपल्या भारताने केलं होतं बघा, आता पाकिस्तान तसं करत आहे, तर पाकिस्तानचे सर्व सामने हे श्रीलंका या देशामध्ये होणार आहेत. त्यानंतर ICC Champions Trophy लक्षात ठेवायचे, आताच झालेली आवृत्ती आहे, त्यासाठी विचारली जाऊ शकते. तर ICC Champions ट्रॉफीचे आयोजन हे पाकिस्तान देशामध्ये करण्यात आले होते आणि त्यामध्ये जेवढे काही भारताचे सामने होते बघा, हे सर्व सामने दुबई UAE या ठिकाणी बघा खेळवण्यात आले होते. फायनल देखील दुबई याच ठिकाणी झाली होती आणि त्या फायनलमध्ये भारताने न्यूझीलंडचा पराभव करत ICC Champions Trophy 2025 ही जिंकलेली होती. लक्षात ठेवायचं आहे, ICC Champions Trophy 2025 ही भारताने जिंकलेली आहे न्यूझीलंडला हरवत. पुन्हा एकदा लक्षात ठेवायचं आहे, भारताचे सर्व सामने हे दुबई UAE या ठिकाणी खेळवण्यात आले होते. तसंच आता महिलांच्या बाबतीत देखील आहे, तर ICC Women's ODI World Cup 2025, ICC Women's ODI World Cup 2025 हा आपल्या भारतामध्ये आयोजित करण्यात आला असून पाकिस्तानी महिलांचा जो काही संघ आहे बघा, तर तो सर्व सामने हा कोलंबो आर प्रेमदासा स्टेडियममध्ये खेळवण्यात येणार आहेत. महिलांचे जे काही पाकिस्तानी महिलांचे जे काही सामने असणार आहेत बघा, तर ते सर्व सामने कोलंबो या ठिकाणी खेळवण्यात येणार आहेत, लक्षात ठेवायचं आहे.
T20 world कपमधील पाकिस्तानचे सामने आणि ICC women's ODI world कपमधील सामने हे सर्व सामने पाकिस्तानचे श्रीलंका देशात होणार आहेत. लक्षात ठेवायचे, श्रीलंका देशात. भारताचे झाले होते दुबई UAE या ठिकाणी. पुन्हा पुन्हा का सांगतोय, कारण इथे कन्फ्यूज व्हायचं नाही. त्यानंतर आयोजन कोण करते, तर आयोजन करत असते ICC. तर ICC आयोजन करत असते दर 2 वर्षानंतर बघा ICC T20 ट्रॉफीचे आयोजन हे करण्यात येत असते. ICCचे अध्यक्ष आपण पाहिले तर ICCचे अध्यक्ष आहेत जय शहा. ICCची स्थापना झाली होती 1909 साली. UAE या ठिकाणी मुख्यालय आहे. दुबई UAE या ठिकाणी ICCचे मुख्यालय आहे. BCCI जर आपण पाहिलं तर BCCI जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट बोर्ड असून BCCIचे अध्यक्ष कोण आहेत? BCCIचे अध्यक्ष कमेंट करून सांगायचं आहे. 1928 साली BCCIची स्थापना झाली होती. BCCIचे मुख्यालय मुंबई वानखेडे या ठिकाणी असून BCCIने आपल्या भारतीय क्रिकेट संघाचे सध्याचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत, तर गौतम गंभीर हे मुख्य प्रशिक्षक आहेत. लक्षात ठेवायचं, यावर देखील प्रश्न विचारला जातो. पुढचा दुसरा प्रश्न आहे, पाकिस्तान देशाने 2026चा शांततेचा नोबेल पुरस्कार कोणास प्रदान करण्याची शिफारस केलेली आहे? जसा देश तसे त्याचे काम. तर पाकिस्तान देशाने 2026चा शांततेचा नोबेल पुरस्कार हा अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना देण्याची शिफारस ही केलेली आहे. डोनाल्ड ट्रम्प हे सतत सांगत असतात की जो काही भारत आणि पाकिस्तान या दोघांचा जो वाद होता बघा, तर तो डोनाल्ड ट्रम्प यांनी थांबवला असे नसून ते राजकारण आपल्याला तेवढं माहिती नाही, परंतु तशी कोणतीही घटना घडलेली नाही. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील हे युद्ध जे काही होते बघा, तर ते थांबवलेले नाही. आणि तोच पाकिस्तान देश ज्याला अमेरिका खूप सपोर्ट करते बघा, तर त्या अमेरिकेला 2026चा शांततेचा नोबेल पुरस्कार देण्याची शिफारस हे आता पाकिस्तान देशाने केलेली आहे. पाकिस्तान पुन्हा एकदा चर्चेत आले असून पाकिस्तानचे पंतप्रधान कोण आहेत, तर शाहबाज शरीफ, आसिफ अली जरदारी राष्ट्रपती आहेत आणि पाकिस्तानची राजधानी आहे इस्लामाबाद. लक्षात ठेवायचं आहे इस्लामाबाद. आता जे काही इस्रायल आणि इराणमध्ये दोघांमध्ये युद्ध सुरू आहे बघा, तर ते देखील अमेरिका थांबवेल अशी एक चर्चा रंगलेली आहे. आणि ती घटना आणि भारत पाकिस्तानची घटना या दोन्ही घटनांमुळे पाकिस्तान डोनाल्ड ट्रम्प यांना शांततेचा नोबेल पुरस्कार देण्यात यावा यासाठी बघा शिफारस करत आहे, लक्षात ठेवायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, दिल्ली युनिव्हर्सिटीने कोणत्या समाजातील विद्यार्थ्यांसाठी जय हिंद योजना ही सुरू केलेली आहे? तर दिल्ली युनिव्हर्सिटीने पर्याय क ST, Delhi युनिव्हर्सिटीने ST समाजातील विद्यार्थ्यांसाठी जय हिंद योजना ही सुरू केलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. या जय हिंद योजनेचं पूर्ण नाव काय आहे? तर लक्षात ठेवायचं आहे, Janjati Immersive Holistic Intervention for Novel Development असं बघा जय हिंद योजनेचं पूर्ण नाव आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, पॅरिस डायमंड लीग भालाफेक 2025 स्पर्धेचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर पॅरिस डायमंड लीग भालाफेक 2025 स्पर्धेचे विजेतेपद हे पर्याय अ नीरज चोप्रा, भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्राने पटकावलेले आहे. यामध्ये सुवर्णपदक पटकावलेलं आहे. आता नीरज चोप्राने पॅरिस डायमंड लीग 2025मध्ये एकूण किती मीटरचा थ्रो फेकलेला आहे? तर लक्षात ठेवायचं आहे 88.16 मीटर. किती? 88.16 मीटर एवढा थ्रो फेकत त्याने अव्वल स्थान पटकावले असून त्याने सुवर्णपदक जिंकलेलं आहे पॅरिस डायमंड लीग भालाफेक 2025 स्पर्धेमध्ये. त्यानंतर आतापर्यंतचा सर्वाधिक लांबीचा थ्रो त्याने किती फेकलेला आहे? तर 90.23. किती? 90.23 हा त्याच्या कारकिर्दीतील सर्वाधिक लांबीचा थ्रो आहे बघा, लक्षात ठेवायचा आहे, जो त्याने दोहा डायमंड लीग 2025मध्ये फेकला होता. 90.23चा सर्वाधिक लांबीचा थ्रो त्याचा आतापर्यंतच्या कारकिर्दीतील. पाचवा प्रश्न आहे, एक प्रश्न विचारला जातो, नीरज चोप्रा हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर भालाफेक या खेळाशी संबंधित आहे, लक्षात ठेवायचं आहे, भालाफेक. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने देशातील पहिली योग नीती जाहीर केलेली आहे? तर पर्याय ब उत्तराखंड या राज्याने देशातील पहिली योग नीती जाहीर केलेली आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, डिजिटल पेमेंट अवॉर्ड्स 2024-25 हा कोणास मिळाला आहे किंवा कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ब इंडिया पोस्ट पेमेंट बँक या इंडिया पोस्ट पेमेंट बँकेला डिजिटल पेमेंट अवॉर्ड्स 2024-25 हा प्रदान करण्यात आलेला आहे. सातवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यामध्ये योगांध्र मोहिमेचा शुभारंभ हा करण्यात आलेला आहे? तर पर्याय अ आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये योगांध्र मोहिमेचा शुभारंभ हा करण्यात आलेला आहे. याचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आला? तर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्या हस्ते योगांध्र मोहिमेचा शुभारंभ हा आंध्र प्रदेश या राज्यामध्ये करण्यात आलेला आहे. आठवा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, अनंथा चंद्रकासन हे कोणत्या देशाच्या MIT विद्यापीठाच्या प्रोवोस्टपदी नियुक्ती होणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत? तर पर्याय ड अमेरिका. तर अमेरिका या देशाच्या MIT विद्यापीठाच्या प्रोवोस्टपदी नियुक्ती होणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत अनंता चंद्रो कासन. या MIT विद्यापीठाचा फुल फॉर्म जर आपण पाहिला तर Massachusetts Institute of Technology. Massachusetts Institute of Technology ही जी काही MIT हे विद्यापीठ आहे, तर ते अमेरिका देशातील केम्ब्रिज या ठिकाणी आहे, ज्याची स्थापना झाली होती 1861 साली, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा, तर त्यासाठी आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.